तालुका रावेर, जिल्हा जळगाव येथून ह्या दादांनी त्यांच्या आईसाठी आपल्याकडून मूळव्याधचं औषध घेतलेलं होतं, कारण त्यांना ऑपरेशन करण्यास सांगितलेलं होतं. पण ऑपरेशन न करता त्यांनी आपल्या आयुर्वेदिक औषधांचे व्हिडिओ पाहिले होते आणि आपल्या औषधांवरती त्यांचा विश्वास होता की ह्या औषधाने त्यांना शंभर टक्के रिझल्ट मिळेल म्हणून. तर त्यांनी आपल्या आयुर्वेदिक औषध मागवले, तर एक महिन्यामध्ये त्यांना पन्नास ते साठ टक्के रिझल्ट आपल्या आयुर्वेदिक औषधाने मिळालेला आहे. म्हणजेच खूप छान असा रिझल्ट त्यांना मिळालेला आहे. तर प्रत्येक व्हिडिओमधून मी प्रत्येकाला हीच गोष्ट सांगते की मूळव्याध, मुतखडा ह्या आजारासाठी तुम्हाला ऑपरेशन करण्याची गरज नाही, कारण आपण मूळ मुतखड्यासाठी पण रिझल्ट म्हणजे पन्नास एम एमपर्यंतचे रिझल्ट आपण घेतले, ज्यांचे व्हिडिओ पण आपण शेअर केलेले आहेत इंस्टाग्रामवरती. तर तुम्हाला मूळव्याध आणि मुतखड्यासाठी ऑपरेशन करण्याची बिलकुल गरज नाही, कारण आपल्या आयुर्वेदिक औषधाने या आजारांचे शंभर टक्के रिझल्ट मिळतात, तेही ऑपरेशन न करता. तर ज्यांना हे औषधं ऑर्डर करायचे त्यांनी व्हिडिओवरती दिलेल्या नंबरवरती नक्कीच कॉल करावा. आणि हो, आपल्याकडं सर्व आजारांची आयुर्वेदिक औषधं मिळतात. आयुर्वेदिक आहेत शंभर टक्के आणि शंभर टक्के रिझल्ट आहेत. नक्कीच ऑर्डर करावा. धन्यवाद.